अनेकदा आपण आजच्या काळात तर खूप बघतोय की खूप जण विभक्त होत आहेत, आपसात भांडणं होत आहेत. ते भांडण झालं की सोडून नाही द्यायचं. मैत्रीचं पण नातं असू शकतं फॉर that matter.
अच्छा.
त्या नात्यात सुद्धा कधी कधी अनबन होते, वेळ नसल्यामुळे ज्या गोंधळ होतात.
बरोबर आहे.
सो सगळे मुद्दे त्या नात्याला लागतील असं नाही, पण त्यांनाही काहीतरी नक्कीच मिळेल या नाटकात.
Select one of those.
अरे मला तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मिसळपेक्षा तुम्हाला मला चिकन आवडतं, कोल्हापुरी चिकन आणि मटण.
<laughs> अरे बापरे! तांबडा पांढरा रस्सा.
<laughs> स्वतःवर विश्वास ठेवायचा, खरेपणा सोडायचा नाही, कष्टाला मागे बघायचं नाही.
<laughs> जसं नाव आहे राईट, की फिर से हनीमून, पुनश्च हनीमून, तर असं वाटतं की जरा गोड गोड असेल, like honeymoon, lovey dovey. It's is really or it's something गोड आंबट काही काही आहे?
नाही, हा खूप चांगला प्रश्न तू विचारलास, because yes, नावावरनं आणि नाटकाची सुरुवात पण अशी मजेदार, म्हणजे मजा करत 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 होते, हसू यायला लागतं खूप.
हं.
पण संदेशची एक खासियत आहे, संदेश कुलकर्णी माझा नवरा, ज्यांनी हे नाटक लिहिलेलं आहे, की तो हसवता हसवता कधी सिरियस होऊन जाईल.
अच्छा.
आणि मला असं वाटतं लग्न, इतक्या वर्षाचं लग्न जेव्हा असतं ना, तेव्हा ऑफकोर्स जेव्हा तुम्ही जेव्हा खोल उतरायला लागता त्या नात्यामध्ये, तेव्हा सुरुवात गमतीने होते, पण नात्यात खोल उतरायला लागलं की अनेक रंग तुम्हाला दिसायला लागतात.
खरंय.
मग ते सिरियस रागाचे असतात, दुःखाचे असतात, हर्ट असतं एकमेकांना केलेलं ते सगळं. पण या नाटकाचं छान काय माहिती आहे, हनीमूनचा आपल्याला फक्त एकच अर्थ माहिती आहे, जे की लग्न झाल्या झाल्या जायचं असतं, तुम्हाला असं लवी असं.
बरोबर. हां. <laughs>
पण honeymoon is also giving your relationship another chance.
बरोबर.
म्हणजे त्यातला तो रोमॅन्स हा वेगळ्या पद्धतीचा रोमॅन्स संदेशनी याच्यामध्ये मांडलाय, की अनेकदा आपण आजच्या काळात तर खूप बघतोय की खूप जण विभक्त होत आहेत, आपसात भांडणं होत आहेत. ते भांडण झालं की सोडून नाही द्यायचं. या नाटकाचं आहे की ती बायको आणि नवरा तिथे जातात आणि त्या भांडणाला ते फेस करतात की काय तुझं माझं चूक, काय तुझं मला काय खटकतंय आणि माझं तुला काय खटकतंय.
बरोबर. अच्छा.
आणि जर तुम्ही त्याच्याविषयी बोललात तर गोष्टी बदलू शकतात. तुम्ही जर ठरवलं नाही रे चल जा तू तुझ्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जा, then there is no option, म्हणजे ते नातं तुटून जातं.
हं. राइट.
पण ते तिथे जायचा जो निर्णय घेतात ते एक प्रकारचं, त्यामुळे ते एक वेगळं हनीमून आहे असं आम्ही म्हणू.
अच्छा.
आणि जरी ते पूर्णपणे मजेदार असं जरी नसलं तरी ते फार गरजेचं आहे आजच्या काळासाठी. तर ही आज प्रत्येक नात्याची कथा आहे की तुझ्याजवळ वेळ तर माझ्याजवळ वेळ नाही.
राइट.
Even if it's mother daughter for example, तुझ्या पण आयुष्यात असं एक नातं असेल की तुझ्या ताईशी काल मी बोलले, ती तुला फोन करत असेल, तू म्हणत असेल आता मी बिझी, मी तुला नंतर फोन करतो, आणि मग तो नंतर येत नाही, you know.
राइट. बरोबर.
So ती जी गोष्ट आहे ती या नाटकात फार चांगल्या पद्धतीने मांडली गेली की ते फक्त नवरा बायकोचं नातं नाहीये, ही प्रत्येक नात्याची आजच्या काळातली गोष्ट आहे, धकाधकीच्या काळातली, की वेळ नाहीये एकमेकांना.
हं. अच्छा. अच्छा, म्हणजे बेसिकली हनीमून म्हणजे असं नाही की ज्यांचं लग्न झालं त्यांनीच हे नाटक बघावं, ज्यांना या नात्यात प्रवेश सुद्धा करायचा, जे सिंगल्स आहे.
या एक्झॅक्टली एक्झॅक्टली. अर्थात अर्थात म्हणजे ज्यांच्या लग्नाला काही वर्ष झाली आहेत, जे लग्न करू इच्छितात किंवा जे see it is not only about only marriage असं नाही, तुम्ही कुठल्याही पद्धतीने जर एकमेकांबरोबर कंपॅनियनशिप जी तुमची असते, म्हणजे एखादं मैत्रीचं पण नातं असू शकतं फॉर that matter, त्या नात्यात सुद्धा कधी कधी अनबन होते, वेळ नसल्यामुळे ज्या गोंधळ होतात.
राईट. अच्छा. बरोबर आहे.
सो सगळे मुद्दे त्या नात्याला लागतील असं नाही, पण त्यांनाही काहीतरी नक्कीच मिळेल या नाटकात. आणि या नाटकाचे दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे सायकोथेरपी पण त्याचा एक विषय आहे. म्हणजे त्यातला सुहास देशपांडे हा जो मेन पात्र जो संदेश करतो, जो लेखक असतो, त्याला डिप्रेशनचा तो पेशंट आहे.
अरे बापरे. हम्म. अरे बापरे.
त्याच्याविषयी पण ह्याच्यात बोललं जातं की आपण मानसिक रोग म्हणजे आपण म्हणतो ना, नाही काय नाही प्रॉब्लेम नाही मला, मी करेन मॅनेज.
राईट.
ताप आला की तुम्ही डॉक्टरकडे जाता, पण मनाचा आजार आला तुम्ही डॉक्टरकडे जात नाही.
बरं आहे.
सो त्याच्या अनुषंगाने पण ह्याच्यात बोललं गेलं. किंवा एक आमचं पात्र आहे नाटकातलं पबजी,
<laughs> आजकाल खूप चालतंय ते.
हल्ली एक्झॅक्टली. सो तुम्ही ऑनलाईन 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 इतके जाता की त्याचा पण काय काय परिणाम होतोय तुमच्या सगळ्या.
हा.
So there are different themes.
Right.
So प्रत्येक वयाच्या माणसाला, फक्त लहान मुलांना नाही, <laughs> I would say adult माणसाला प्रत्येकाला काही ना काही नक्कीच मिळेल या नाटकातनं असं मला वाटतं.
<laughs> obviously. हा. लाईक तुम्ही एवढ्या लाईक टॉपला गेला, राईट? तुम्ही सुहास पण सुरुवात केली, if I am not wrong.
हां, yes, correct, you're right.
नंतर तुम्ही राष्ट्रीय पुरस्कार भेटला तुम्हाला, नंतर तुम्ही ओ टी टीवर आल्यात, तरी सुद्धा नाटक करायची अशी काय इच्छा झाली?
नाटक हे माझं पहिलं प्रेम होतं आहे आणि राहील. माझ्यासाठी नाटक ही एक पायरी नाही आहे की ती पायरी चढून मला वेगळं काय करायचं आहे. माझे गुरु नसरुद्दीन शहा, ज्यांनी आम्हाला एन एस डी खूप शिकवलं, माझं राष्ट्रीय नाट्य विद्यालयाची मी स्टुडंट आहे, ते पण तू जर बघत असशील अजूनही ते नाटक करतात.
हम्म, हम्म.
नसरुद्दीन शाह, त्यांची नाटकं अजूनही चालू आहेत.
राईट.
सो नाटक जे आहे ना, ते कुठल्याही ॲक्टरचे जे टेक्निक आहे ना, उसे तराशना जो कहते हैं, त्याला ते नाटकातच होतं ते.
हम्म.
कारण कसं फिल्ममध्ये तुला रिटेक्स आहेत, फिल्मचे चॅलेंजेस वेगळे आहेत ऑफकोर्स, because तुला तोडून तोडून करायचं आहे.
बरोबर.
नाटकात कसं एक तुला फायदा असतो की एक पूर्ण तुला, बट स्टील त्याचे पण चॅलेंजेस असतात की तुला पूर्ण सादर करायचंय, मग तुझा ॲक्टर म्हणून कस लागतो. आणि म्हणून तो माझा रियाज आहे आणि तो मी परत परत करत राहणार.
अच्छा.
म्हणजे नसीर सर तर मला सारखे विचारत असतात, नाटक कुठलं करतेस तू, ते बाकी सगळं ठीक आहे ओ टी टीवर, तू नाटक कुठलं करतेस.
<laughs> राईट.
सो हे मी नक्कीच करत राहणार.
आणि आजकाल असं होतं की मी नाटक सुद्धा करते और मी नाटक करतो, but it's a basic, right? From that you going on the top, right?
Definitely. Yes, I think so. म्हणजे पण अनेक ऍक्टर्स आहेत जे सिनेमातले माझ्या मित्रमैत्रिणी म्हणतात आम्हाला नाटकाची भीती वाटते, because it is more challenging also.
Exactly.
तो सो ते तुमचं पणाला लागलं की मग काय होतं मग की तुम्ही ते चॅलेंज स्वीकारता आणि मग तुम्ही जास्ती स्वतःला एक्सपॅन्ड करू शकता असं मला वाटतं.
Right. Okay okay आता लास्ट सेक्शन फिरसे, ठीक आहे, काही प्रश्न विचारेल.
हां.
तर सर्वात पहिला प्रश्न, फिरसे तुम्हाला असा असा कोणता रोल करा करायला आवडेल जर तुम्हाला फिरसे करूशी वाटला तर?
तू इतकं मस्त हा जोडलायस आपल्या नाटकाशी, पुनश्च फिरसे.
<laughs> पुनश्च.
एक्झॅक्टली. मला नेहमी असं वाटतं की आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं आणि त्यामुळे जे काय करायचं आहे ना ते एकदाच मी खूप मन लावून करत असते खरं तर.
खरंय.
पण तरी असंही हे खूप छान आहे की मला प्रत्येक रोलविषयी असं वाटतं जेव्हा मी मागे वळून बघते ना की आता मी तो केला असता तर जास्ती बरा करेन, जास्ती चांगला करेन, because मी स्वतःला जास्तीत जास्त काय म्हणायचं बदलण्याचा प्रयत्न करत असते. सो त्याच्यामुळे प्रत्येकच रोल फिरसे एकदा करायला आवडेल असं वाटतं, so that I can improve असं मला वाटतं.
Right.
But this question is very beautiful actually.
पण त्यात <laughs>
मला परत काय आवडेल माहितीये, माझे बाबा नाही आहेत ते परत आलेले आवडतील.
Same goes to here.
<laughs> किंवा माझ्या बाबांना अल्झायमर्स झाला होता,
हां.
त्यांना तसं होऊन म्हणजे ते परत आले तर त्यांचं काहीतरी त्यांचं आयुष्य चांगलं असू देत, म्हणजे त्यांची जी मेमरी गेली, त्यांना खूप त्रास झाला, तसं व्हायला नको, you know.
बरोबर.
So मला परत जर मिळालं तर मला असं वाटतं की एक जादूची कांडी फिरावी आणि वेगळं काहीतरी माझ्या बाबांचं आयुष्य असावं.
वा.
मग आयुष्यभर त्यांनी कष्ट केले आणि शेवट असा थोडासा दुःखच झाला त्यांचा, because memory.
बरोबर.
तर ते परत यावेत, फिर से वापस आ जाए. और त्यांना हे सगळं जे आमचं यश आहे, माझ्या भावाचं पण, तो अटलांटाला असतो, सो त्याचं यश, माझं यश, ते मुलांचं यश त्यांना बघायला मिळावं असं खूप वाटतं.
अच्छा. वा वा. नाशिकची मिसळ की पुण्याची मिसळ? Select one of those.
अरे मला तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मिसळपेक्षा तुम्हाला मला चिकन आवडतं, कोल्हापुरी चिकन आणि मटण.
अरे बापरे. तांबडा पांढरा रस्सा.
पण तुला सांगू, मला पुण्याची भेळ खूप आवडते.
हा. ओ.
भेळ मला माझा खूप आवडता पदार्थ.
माझा ऍक्च्युली पुढचा क्वेश्चन तो होता, पाणीपुरी की भेळ?
भेळ मला प्रचंड आवडते आणि पुण्यातली भेळ, मुंबईची नाही. मुंबईत पुण्यासारखी भेळ बनत नाही, I am sorry.
अच्छा.
मुंबईत मला म्हणजे आमच्याकडे शर्माची पाणीपुरी मिळते मुंबईतली, ती मला खूप आवडते. म्हणजे मला कुठल्या कुठल्या गोष्टी तिथल्या तिथल्या आवडतात.
अच्छा.
पहिल्यांदा हे नाटक उचललं गेलं नाशिकला, मला नाशिकचा प्रेक्षक फार आवडतो.
कालिदास कला मंदिर. हो.
म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी उचललं नाही नाटक पुनश्च आमचं हनीमून, आणि आमचा मंगाजी, अनुप, सगळे तिकडचे आमची टीम मधले पण लोक, तू पण नाशिक, क्या बात आहे.
मी सुद्धा नाशिकचाच.
तर नाशिकची माणसं मला खूप आवडतात. आणि पण नाशिकची मिसळ, मला एक तुला याच्यावरनं प्रसंग सांगायचा आहे.
हा.
मी नाशिकला मी रोज वॉक घेते, सो मी नाशिकला प्रयोगाला गेले तर मी वॉक घेत होते, तर एकदम रस्त्यावर कुठल्या तरी घरातनं आवाज यायला लागला, अमृताताई अमृताताई मिसळ खायला या.
हा.
सो मी बघितलं तर तिकडे एका घरातनं एक बाई माझ्याकडे बघत होत्या, प्रेक्षक त्या माझ्या फॅन.
मी मिसळ छान केली आहे, प्लीज खायला या ना. तर मी म्हणलं अरे that is so sweet, sorry me walk घेते आणि मी येऊ नाही शकत.
हां.
मग नाशिकची माणसं अशी इतकी गोड, मला त्या त्यांनी मला डायरेक्ट मिसळ खायला घरी बोलवलं, त्यामुळे ती मिसळ लाखमोलाची माझ्यासाठी.
खूप गोड आहे. अरे बापरे, वा वा वा, खूप सुंदर.
<laughs>
तर शेवट शेवटी प्रेक्षकांना काय सांगशाल, हे नाटक लाईक काय आव्हान करशाल अमेरिकेच्या जे लोक आहेत तर त्यांना काय सांगशाल तुम्ही या नाटकाबद्दल?
अ, इथे आम्ही याचा हिंदी प्रयोग घेऊन आलेलो आहोत आणि आता शिकागोला प्रयोग आहे, वॉशिंग्टन डी सीला प्रयोग आहे, न्यू जर्सीला प्रयोग आणि अटलांटाला प्रयोग आहेत. आमचे चार प्रयोग आहेत. मला असं वाटतं कुठल्याही नात्याला रिव्हिजिट करण्यासाठी किंवा तुमच्या नात्याला पुन्हा एकदा रिव्हिजिट करण्यासाठी हे नाटक तुम्ही आवर्जून पाहिलं पाहिजे. पुनश्च फिर से आप एक बार तो आ ही जाइए, मुझे पता है कि आप बार बार आएंगे. <laughs>
आणि एक शेवटचा प्रश्न की तुम्ही ह्या टॉपला गेले, राईट? आता मी जस्ट यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे. बेसिकली आम्ही इंडस्ट्रियल इंजिनियर, मी इथे मास्टर्ससाठी आलेलो, बट एक आतमध्ये कला असते ना, marathi कला जपण्यासाठी.
ओके, अच्छा,
पहिले मी दहावीत बोर्डात marathi पहिला होतो मराठीमध्ये.
हाँ हाँ, वाव.
सो मला घरचे खूप म्हणतात की तू इंजिनियर का झाला, marathi कवी लेखक बनायचं, राईट? तर आता समजा मी या फील्डमध्ये जातोय, entertainment or anything like sound or stage, तर टॉपला जाण्यासाठी एक गुरुमंत्र काय देशाल तुम्ही?
स्वतःवर विश्वास ठेवायचा, खरेपणा सोडायचा नाही, कष्टाला मागे बघायचं नाही. आणि मला स्वतःवरनं लक्षात आलं की जेव्हा आपण सगळे दिवस सारखे नसतात, जेव्हा लो असेल तेव्हा स्वतःच्या बाजूने उभं राहायचं. म्हणजे जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतील, जेव्हा काम मिळत नसेल, तेव्हा स्वतःच्या बाजूने खूप ठामपणे उभं राहायचं आणि तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवायचा. यश मिळाल्यावर कोणीही ठेवेल विश्वास, पण जेव्हा आणि प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येक नटाच्या आयुष्यात हे अप्स अँड डाऊन्स येतात, तर फक्त अप्सला स्वतःच्या बरोबर आणि डाऊनला आपली साथ सोडली असं नाही करायचं.
बरोबर. ओके.
दोन्ही वेळेला आपल्या बाजूने उभं राहायचं असं मी म्हणेन. आणि मला तुला खूप शुभेच्छा द्यायच्या. माझ्यासाठी हेच मोठं आहे, रंगभूमी ही सगळ्यात मोठी आहे, ती मला खूप काही देते आहे.
करेक्ट.
सो जे काही तू करशील त्याला पूर्णपणे त्याचं जे कृतज्ञता आहे की हे आपल्याला खूप काही देतंय, तो फार महत्वाचा वाटतो मला.
Respect.
तू जे करतोयस त्याचं त्या अर्थाने मोल ओळखून कृतज्ञ जर राहिलं तर तुलाही त्यातली पुरेपूर मजा घेता येईल असं मला वाटतं. आणि जेव्हा मी तुला जसं म्हटलं की त्या अप्स अँड डाऊन्समध्ये तुला हे कळत राहील की ठीक आहे, आत्ता हे जरी असलं तरी माझ्या आत्ता आहे आणि it's going to happen, ही जी गोष्ट आहे, तो विश्वास उसके साथ खूप खूप शुभेच्छा तुला तुझ्या चॅनलला.
Right. खूप सुंदर.
खूप छान होते.
Thank you, thank you ma'am, thank you.
देखते देखते लगता है ना कि अब इसको ये एक्ट करना चाहिए या एक बोलना चाहिए, वही एग्जैक्टली आपने मतलब Writing तो है, और जो आपने उस वक्त जो जो आपको अंदर से भावना आनी चाहिए थी वो ही थी क्या।
बहुत अच्छी राइटिंग, what a writing.
Thanks a lot. कमाल, बहुत अच्छा. ये जो ये जो नाटक था, इतना अच्छा, इतना अच्छा लगा हमें कि हम कह नहीं सकते.
हाँ.
मैं अभी उनसे जो मेन करेक्टर थे उनसे बोल रहा था कि अगर मेरे हाथ में होता तो मैं इनको नेशनल फिल्म अवार्ड देता दोनों को.
ओ, उनके सामने बोलो उनको.
ऑलरेडी मिल गया है.
<laughs> So the third one she gonna get it now.
हाँ, उनको बोला मैंने, उनका बोला मैंने.
<laughs> Okay.
तो मतलब ये था कि इतनी बख- मैंने जैसे बताया कि मैंने नेशनल स्कूल ऑफ ड्रामा के भी देखे हैं दिल्ली में प्लेस, और ये या उसके पार या उसके ऊपर था.
वाह वाह वाह.
ये they can easily go there, easily go there.
Yeah, but still they are stick within a natak or play
I know, I know, but they are capable, they are capable of.
because that's a base of acting, right? From there you're gonna go top. But once you reach the top and still you're doing natak, that's a very big thing.
और इन इन्होंने जो एक्सप्रेशंस दिए हैं, जैसे जैसे मैं इनको देख रहा था कि उसमें बात करते करते मेरे मन में आ रहा था कि अब इसके बाद इसको ऐसा करना चाहिए, ऐसा बोलना चाहिए, क्योंकि I am I am from theatre.
Right.
Exactly उन्होंने वैसे किया, वही वैसे ही एक्सप्रेशन दिए, वैसा ही डायलॉग आया उसके बाद.
Oh,
तो लिखा बड़ा अच्छा है, एक्टिंग बड़ी अच्छी की हुई है, और इतने एक ही सेटिंग में उन्होंने कितने सारे प्लेटफॉर्म्स उन्होंने दिखाए एक ही सेटिंग में.
right. Wow, wow, wow. Nice.
इतना डीप है, इतना वेल रिटन है, इतना वेल आर्टिकुलेटेड है, मजा आ गया, मतलब दिल खुश हो गया.
एक डायलॉग था ना उसमें कि प्यार भी डर है,
हाँ हाँ, प्यार भी एक डर का ही
रूप है. हाँ,
So by the way, she's a two times national award winner in India. India. Yeah.
मैं मेरे को पता नहीं था, इससे पहले मेरी क्रश होती थी, पता चला कि सुहास भी है यहाँ पे.
<laughs>
खूप बरं वाटलं. Thanks. अवघड हो, ते अवघड लेअर. Thank you, thanks. मला खूप बरं वाटलं जसं पोचलं ना, सगळ्यांना छान
खूप छान शो झाला, खूप शिक एवढ्या लोकांचा रिव्ह्यू आता बघतोय ना मी, सगळ्यांना खूप आवडलं, खूपच छान.
तुम्ही शेवटपर्यंत हसवलं आणि शेवटी रडवलं.
तुम्ही किती स्टार देशाल या नाटकाला? फाईव्ह ऑफ किती स्टार देशाल? पाच आउट ऑफ शंभर. <laughs> मस्त मस्त. कितना रेटिंग देना चाहोगे आप five out of?
Five out of five, man. Come on.
Five out of ten. <laughs>
It was really good. It was good.
Nice, nice. Thank you.